सन्माननीय सदस्य Sunil Rane.
अध्यक्ष महोदय, या आजच्या या लक्षवेधीमध्ये जर आपण संपूर्ण सभागृहाच्या सदस्यांची मागणी लक्षात घेता आपल्या लक्षात येत आहे की झोपडपट्टीची होणारी प्रचंड वाढ आणि सरकारी जमिनीवर सतत होणारं अनधिकृतपणाने होणारं बांधकाम.
पाचवी घेऊ. हा
अध्यक्ष महोदय, माझी मागणी या सभागृहाच्या माध्यमातून सन्माननीय मंत्री महोदयांकडे आहे की अनेक अनेक वेळेला आपण चर्चा केली, अनेक वेळेला त्याच्यावर आपण अनधिकृत बांधकामावर कारवाई पण केली.
काय बघायचं आणि हेच सांगतात वॉर्ड ऑफिसरांना थांबव म्हणून, हेच सांगतात वॉर्ड ऑफिसरांना, त्यांना तोडू नका.
उदाहरणार्थ बोरिवलीमध्ये असलेल्या एका मोठ्या अनधिकृत बांधकामावर आपण कारवाई केली, निष्कासन केलं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कधी चांगलं काम केलं, पण आपण त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा केली. पण अध्यक्ष महोदय, माझी मागणी अशी आहे की भूमाफिया या मुंबईमध्ये चारी बाजूला पसरलाय आणि सन्माननीय गृहमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या भूमाफियांवर कारवाई झाली पाहिजे, या भूमाफियांना जेलमध्ये घातलं पाहिजे. मग ते वरळीमध्ये असतील, बांद्रामध्ये असतील, बोरिवलीमध्ये असतील, यांच्यावर जोपर्यंत आपण धडक कारवाई करणार नाही तोपर्यंत मानखुर्द गोवंडीमध्येच नाही तर संपूर्ण मुंबईमध्ये झोपडपट्ट्यांवर आपण अंकुश आणू शकणार नाही.
हा कोण
अध्यक्ष महोदय, अशी स्थिती आहे. आपण जर एक गोष्ट लक्षात घेतली तर चारी बाजूला सरकारी जमिनी गिळंकृत करण्याचं षडयंत्र या मुंबई शहरामध्ये करणारे लोक कोण आहेत? आणि त्याच्यामुळे आपण जर पोलिसांकडून याची माहिती घेतली, महानगरपालिकेचा एखादा संबंधित अधिकारी असेल, झोपडपट्ट्यांच्या माध्यमातून सरकारी जमिनीवर हजारो ट्रकची भरणी करणारे लोक असतील, एका बाजूला फॉरेस्ट लँडवर भरणी होते आणि रातोरात त्याच्यावर झोपडपट्टी उभारली जाते, रातोरात त्यामध्ये अनधिकृत बांधकामं उभारली जातात. अध्यक्ष महोदय, माझी मागणी अशी आहे की सन्माननीय मंत्री महोदयांनी याच्यामध्ये लक्ष देत असताना फॉरेस्ट लँडवर, म्हणजे ज्याला आपण वनजमिनी म्हणतो, त्या वनजमिनीवर सतत होणारं बांधकामाच्या माध्यमातून होणारी भरणी आणि या जमिनी सरकारी असतात, सरकारीच्या बाजूला खाजगी जमिनी असतात आणि अध्यक्ष महोदय, या जमिनीवर सर्रासपणाने भरणी केली जाते.
यांच्या बसू दे ना ना. हा
हजारो ट्रक फॉरेस्ट ऑफिसरच्या समोरच्या गल्ल्यांमध्ये भरणी होते, पण त्यांच्यावर कारवाई होत नाही. माझी मागणी सन्माननीय मंत्री महोदयांना अशी आहे की ज्या सरकारी जमिनी आहेत, ज्याच्यामध्ये सरकारी योजना येणार आहेत, एका बाजूला केंद्र सरकारच्या जमिनी असतात, एका बाजूला जिल्हाधिकाऱ्यांच्या जमिनी असतात, एका बाजूला म्हाडाच्या जमिनी असतात, शेकडो एकरवर पसरलेल्या म्हाडाच्या जमिनींवर सुद्धा सतत अनधिकृत बांधकामं होतात अध्यक्ष महोदय, याच्यावर आपण कारवाई करणार का, त्याच्यासाठी कोणती यंत्रणा आणणार, याच्याबद्दलची निश्चितपणाने मंत्री महोदयांनी चर्चा करावी.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडला त्याचं उत्तर मी योगेश सागर साहेबांच्या प्रश्नाला देताना देखील दिलेलं आहे. या संदर्भामध्ये I A S officer नेमून या संदर्भातली सगळी चौकशी केली जाईल आणि तो अहवाल पटलावर ठेवला जाईल.